नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
धाराशिवच्या हातलाई देवी तलावात मराठा समाजाच्या तरुणांनी अचानकपणे उतरून जलसमाधी आंदोलन सुरू केले आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले असून त्यांच्या मागण्या राज्य सरकारने मान्य कराव्यात अशी मागणी करत या तरुणांनी 2 तासांपासून तलावात आंदोलन सुरू केले आहे. या तरुणांनी इशारा दिला आहे की मागण्या मान्य नाही केल्यास ते तलावातून बाहेर येणार नाहीत आणि येथे जलसमाधी घेणार आहेत. दुसरीकडे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी उपविभागीय कार्यालयाची तोडफोड केली आहे. आंदोलन सुरू असताना वरिष्ठ अधिकारी या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असल्याने मराठा समाजातील तरुण आक्रमक झाले आहेत. अधिकाऱ्यांनी अरेरावीची भाषा वापरल्याने संतप्त तरुणांनी दरवाजांवर तोडफोड केली. त्यामुळे परिसरात मोठा गोंधळ झाला. आंदोलकांनी परिसरात जोरदार घोषणाबाजी केली असून आपल्या मागण्यांना मान्यता मिळेपर्यंत कार्यालयासमोर आंदोलन करत राहणार असल्याचे सांगितले. त्यामुळे सध्या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. आंदोलकांच्या या आंदोलनामुळे धाराशिव शहरात परिस्थिती अधिकच गोंधळलेली आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती गंभीर बनली आहे.
आमचे 9 बांधव सकाळी 10 वाजल्यापासून हातलाई देवीच्या तळ्यामध्ये जलसमाधी आंदोलन करत आहेत. दोघांना त्यामध्ये पवायला येत नाही. उद्या जर काय कमी जास्त झालं तर त्याला जिम्मेदार कोण? म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं, मी एसडीओ साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना आपलं तहसीलदार साहेबांना बोललोय, ते तिथे येतील. त्यांना मी 2 वेळेस फोन केला एसडीओ साहेबांना, तर त्यांना तिथे यायला सवड नाही. सवड नाही म्हणलं आम्ही इथं आलो असता आम्हाला अरेरावीची भाषा बोलली जाते त्यांच्या अधिकाऱ्यांना, आमच्या शूटिंग केल्या जाते. त्या आमची पहिली मागणी आहे की ज्या महिलेने आमचे शूटिंग केले त्या महिलेला पहिले निलंबित केलं पाहिजे. आणि आम्ही जे आमचे 9 बांधव जलसमाधी घ्यायला बसले तर ते समाधी आमचे जरांगेदादाच्या ज्या मागण्या आहेत त्या सरसकट आरक्षण आणि आमच्यावरचे गुन्हे मागे, जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आता आम्ही आक्रमकपणा असाच घेणार आहोत. आणि आमच्या बांधवांना ह्यांनी त्या मागण्या पूर्ण करून त्यांना पाण्याच्या बाहेर लवकर काढावं.
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.